नमस्कार, मी विजय निलंगेकर, माझा महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. आजच्या ठळक बातम्या. लोहा येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी. लोहा नगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या गाडीचे उद्घाटन. लोहा शहरात 2500 शौचालय पूर्ण आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या मिरवणुकीमध्ये मुस्लिम समाजातर्फे शरबत आणि काँग्रेसचे सोनू संगेवार यांच्यातर्फे मठ्ठा वाटपाचे कार्यक्रम झाला. आता बातमी विस्ताराने. लोहा नगरपालिकेच्या अग्निशमन दलामध्ये एक गाडी दाखल झाली असून आज त्याचे उद्घाटन झाले. तसेच महाराष्ट्र शासनाच्या भारत स्वच्छ अभियानांतर्गत शहरात 2500 शौचालय पूर्ण झाले असून प्रत्येकी 16,000 रुपये अनुदान वाटप करण्यात आले आहे. लोहा नगरपालिकेतर्फे महाराष्ट्र शासनाच्या स्वच्छ भारत अभियानांतर्गत 2500 लोकांनी शौचालय बांधले आहेत. शासनातर्फे 12,000 आणि नगरपालिकेतर्फे 4,000 असे 16,000 रुपये या शौचालय बांधकामासाठी देण्यात आले आहेत. याचवेळी लोहा नगरपालिकेतर्फे अग्निशामक दल गाडी सुरू करण्यात आली असून अमर राजूरकर यांच्या हस्ते अग्निशमन दल गाडीचा उद्घाटन करण्यात आला आहे. या प्रसंगी माजी आमदार रोहिदास चव्हाण, नगराध्यक्ष आशाताई चव्हाण, उपाध्यक्ष सोनू संगेवार, काँग्रेसचे वरिष्ठ नेता कल्याण सूर्यवंशी, अजुद्दीन शेख, रघुनाथ भुजबळ, श्याम तेलंग, नगरपालिका सभापती पंकज परिहार, शेख शफरुद्दीन आदींचा समावेश आहे. Maza Maharashtra फिरोज मनियार, लोहा.
पण ते काही होऊ शकत नाही. नांदेड जिल्ह्याचा सातबारा हा अशोकराव चव्हाणाचाच आहे आणि तो विकासाचा राहणार, त्यात मला पूर्णपणे शाश्वती आहे. मी जास्त वेळ आपला घेणार नाही. लवकर सर्व माता भगिनी बसल्या आहेत.
केंद्र शासनाने मागेल त्याला शौचालय उपलब्ध करून देण्याच्या योजनेमधून राज्य शासन व केंद्र शासनाने मिळून 12,000 रुपयाचं अनुदान शौचालयासाठी मंजूर केलेलं होतं. लोहा नगर परिषदेने त्याच्याही पुढे एक पाऊल टाकून 12,000मध्ये काही शौचालयाचं बांधकाम व्यवस्थित होऊ शकणार नाही म्हणून नगरपालिकेने स्वतःच्या फंडामधून 4,000 रुपये हे प्रत्येक शौचालयाच्या लाभार्थ्यांना मंजूर केलेलं होतं. आज त्या सर्व अशा पूर्ण झालेल्या शौचालयाच्या असे एकूण 1350 शौचालय जे पूर्ण झालेले आहेत त्याच्या धनादेशाच्या वाटपाचा कार्यक्रम आज माननीय आमदार अमरनाथ राजूरकर व रोहिदासजी चव्हाण साहेब यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेला आहे. त्याचबरोबर लोहा नगर परिषदेने मराठवाड्यातील क वर्ग नगरपालिकेच्या एकूण जे क वर्ग नगरपालिका येत आहेत त्याच्यामध्ये आतापर्यंत नसलेली एक अशी अत्याधुनिक जी की केमिकल फायरिंगला सुद्धा जी केमिकल फायरिंगची आग सुद्धा विझवू शकते अशी अत्याधुनिक पद्धतीचं अग्निशमन वाहन आणलेलं आहे. त्याचा सुद्धा लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम इथं संपन्न झालेला आहे. 5 वर्ष नगरसेवक असलेला अनुभव, सलग 5 वर्ष उपनगराध्यक्षपदी काम केलेला असलेला अनुभव, मागच्या 10 वर्षापासून जनतेनं संधी शहराची सेवा करण्यासाठी जी आम्हाला संधी मिळवून दिलेली आहे आणि आमच्या ह्या 10 वर्षाच्या काळामध्ये जोही माझ्याकडून विकास कामं घडलेले आहेत त्या अनुषंगाने आम्ही मतदारांपुढे मत मागायला जाणार.
आता वेळ झाली का ब्रेकची, पुन्हा भेटूया Maza Maharashtra मध्ये. नमस्कार.